तर सर्वात प्रथम सर्व रेशीम उद्योजकांना रेशीम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 1 सप्टेंबर जागतिक रेशीम दिन म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. तर सर्व माझ्या युवा रेशीम उद्योजकांना सर्वात प्रथम रेशीम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आजचा व्हिडिओ सुरुवात करतोय. तर आज आपल्या रेशीम बॅचचा आहे चौथा दिवस आणि आज जो आपण पाला देणार आहोत सकाळचा, तो पाला म्हणजे आपला सहावा पाला असणार आहे, म्हणजे आपली सहावी फिडिंग असणार आहे. आणि 6 फिडिंग खाल्ल्यानंतर आपली आळी मुही मोल्टवर बसत असते. तर आज आपण सकाळची फिडिंग देणार आहोत आणि आज आपला दुपारून मोल्ट बसायला सुरुवात होईल. तर रामराम शेतकरी बंधूंनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल, स्वागत आहे तुमचं आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या रेशीम बॅचचा चौथा दिवस आणि आज आपण आळीला पेशिंग देखील थोडीफार पेशिंग देखील वाढवली आहे. मी सांगितलं कालच की आपण रोज थोडी थोडी का होईना पेशिंग ही द्यायची आहे. तर आज आपण थोडीफार पेशिंग देखील वाढवली आहे आणि आज आपण आळीवरती विटेकर विजेता हे पावडर मारलेलं आहे. तर आपण हे पावडर ज्यावेळेस आपली चॉकी आली होती त्यावेळेस आपण मोल्ट पासिंगला वापरलं होतं आणि आज देखील आपण हेच विटेकर विजेता पावडर मारलेला आहे. तरी पावडर कशासाठी मारला आहे आणि आज आपण दिवसभरामध्ये काय काय करणार आहोत हे आपण सविस्तर असं या व्हिडिओमधून पाहून घेऊया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल, तसेच बॅच डिलिव्हरी ही पाहायला मिळेल. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बंधूंनो, लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण रात्री जो पाला दिला, रात्री जी फिडिंग दिली आपली ती पाचवी फिडिंग होती. आणि आपली आळी जर आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने आळीची साईज देखील झालेली आहे. म्हणजे आपली जी पाचवी फिडिंग नंतरची आळीची साईज आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि आळीला पेशिंग देखील भरपूर दिलेली आहे. आणि आज पाऊस देखील येतो, तसा तर रातपासून आपल्याकडे पाऊस चालू आहे. यासाठी आपण पाला नियोजन म्हणून या ठिकाणी पाहू शकता की आपण जो पाला आहे तो आपण ज्या शिल्लक रॅक आहे त्याच्यावरती आपण टाकलेला आहे. तर हा रात्री ओला पाला होता आणि आपण त्याला रात्रीच्याला काढून बेडवर टाकलेला आहे. तर याच्यावरती आता कसल्याही प्रकारचं पाणीही शिल्लक नाही, म्हणजे आता आपण हा पाला देऊ शकतो. यासाठी पावसाच्या अगोदर आपल्याला पाला नियोजन करणं ही फार महत्त्वाचं आहे. जर पाऊस येत असेल तर अशा पद्धतीने आपण पाला सुकण्यासाठी देखील काढून ठेवू शकतो. आणि आज आपण आपल्या आळीवरती विटेकर हे पावडर मारलेलं आहे. तर हे पावडर का मारलं, तर आपण पाहिलं की ज्यावेळेस आळी बारीक बारीक या ठिकाणी आपण म्हणतो की विष्ठा करत असते आणि त्या विष्ठेला बारीक किटाणू देखील होत असतात, ते किटाणू आपल्याला दिसत नाहीत. तर ते किटाणू मारण्याचं काम हे विटेकर विजेता करत असते. म्हणजे थोडक्यात म्हणजे बेड निर्जंतुकीकरण करण्यासाठी विटेकर विजेताचा वापर आपण करतो. यासाठी आपल्या आळीला कसल्याही प्रकारची रोगाची बाधा होत नाही आणि आपल्या आळीला जर एखादा रोग झाला तर तो रोग बरा देखील होत नाही. यासाठी आपण रोग होऊच नाही यासाठी आपण सुरुवातीपासून काळजी घेणं हे फार महत्त्वाचं असतं. यासाठी आपण रोज आळीवरती पावडर मारलेलं चांगलं राहतं. तर काल आपण चुना मारला आणि आज आपण चौथ्या दिवशी आपण आज आळीवरती विटेकर विजेता हे पावडर मारलेलं आहे. तर आपण या ठिकाणी आपलं पावडर हे प्रत्येक आळीपर्यंत जायला हवं, जेणेकरून आपल्या आळीला रोगाची बाधा होणार नाही. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर एखाद्या आळीचा मोल्ट देखील आपल्याला बसलेला पाहायला मिळतो. तर ज्यावेळेस मोल्ट बसेल त्यावेळेस आपण सविस्तर असं तिसऱ्या मोल्टविषयी व्हिडिओमध्ये, स्वतंत्र व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने मोल्ट हा बसला जातो, मोल्टची लक्षणे काय आहेत आणि मोल्टमध्ये आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण मोल्ट म्हणजे काय या व्हिडिओमध्ये सविस्तर असे पाहणार आहोत. तर आता मग शेतकरी बंधूंनो, आपण आज आपल्या आळीला सहावा जो पाला आहे तो देणार आहोत.